खालापूर तालुक्यातील वडवळ येथे तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा उत्साहात संपन्न. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय रायगड आयोजित तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेचे आयोजन माध्यमिक विद्यालय वडवळ येथे करण्यात आले होते. तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेत खालापूर तालुक्यातील पंचेचाळीस पुरुष आणि महिला संघांनी विविध वयोगटात सहभागी होऊन आपल्या सांघिक खेळ कौशल्याचे प्रदर्शन केले. स्पर्धेच्या उद्घाटन समारंभासमयी रायगड जिल्हा कबड्डी संघटनेच्या उपाध्यक्षा शिवानी जंगम, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाच्या वतीने तालुका क्रीडा समन्वयक जगदीश मारागजे, आयोजक जितेंद्र सकपाळ, वडवळ ग्रामपंचायतीचे सरपंच ज्ञानेश्वर सुतार, गोदरेज अँड बॉईजचे मॅनेजर राजेंद्र पाशीलकर, तानाजी चव्हाण, एम डी चाळके, शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली गोळे, मुख्याध्यापक सुधाकर थळे, माजी सरपंच अनिल मरागजे आणि वडवळ ग्रामस्थांसह अनेक कबड्डीप्रेमी उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.